म्हणजे बिझनेस डिस्प्यूट करत तयार करण्याचे पुढचे कारण आहे त्याला. तर त्यासाठी काय विल्हेवाट लावणार आहे, कसं त्याचं वे आउट निघणार आहे, ते बघणं महत्वाचं आहे. आणि हे किती दिवस चालणार आहे? उद्यापासून वाढ, आतापासून वाढ, इमिजिएट इफेक्ट, हे किती दिवस चालणार आहे? आणि या भरोश्यावर राहायचं का आणि हा ट्रेड करायचा का, हे सुद्धा आपण ठरवलं पाहिजे. का फक्त जगामध्ये अमेरिका एकच देश नाही आहे की ज्याच्यावरती तुमचं इकॉनॉमी डिपेंड आहे पूर्ण. भारतामध्ये आपण जवळजवळ 180 देशांना निर्यात करतो. दुसरीकडे ते निर्यात वाढले पाहिजेत. आता गव्हर्नमेंट इन्सेंटिव्ह देऊन कुठून देणार आहे आणि किती देणार आहे आणि किती वेळ देणार आहे? 50%, 60%, 100% देऊ शकणार नाही आहे.
रुपीपेक्षा स्ट्रॉंग डॉलर असल्यामुळे आपल्याला त्याचं नुकसान आहे आणि आपण तिथून क्रूड ऑइल काही दुसऱ्या देशात एक्सपोर्ट करतोय, ते अमेरिकेला नको आहे. दुसरी गोष्ट आहे की आपण वेपन्स घेतोय. वेपन्स अमेरिकेकडनं नाही घेता आपण रशियाकडनं जास्त वेपन्स घेतो, कारण त्याच्यातून आपल्याला चांगला फायदा होत आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की त्यांना आपल्या भारतामध्ये काही वस्तू कृषी क्षेत्रात लागणाऱ्या एक्सपोर्ट करायच्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे कृषीला लागणारे मासेमारीमधले डेअरी प्रोडक्ट, सोयाबीन हे जिथे तिथं उत्पन्न होतं ते देशात विकायचं. पण आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. त्याच्या बाबतीत कुठल्याही परिस्थितीमध्ये केंद्र सरकार या बाबीकडे तयार नाही आहे.
आणि जवळजवळ इथं 2,500च्या वर शटललेस म्हणजे अद्ययावत मशिनरी आहेत आणि पारंपरिक पद्धतीचे 12,000 लूम आहेत आणि जवळजवळ म्हणजे 600 छोटे छोटे युनिट्स वर टावेल तयार होतात आणि 35 ते 40 हजार रोजगारी इथं निर्माण होत आहे.
अमेरिकेने भारतावर लागू केलेल्या 50% टेरिफमुळे सोलापुरातील वस्त्रोद्योगाला चांगलाच फटका बसणार आहे. सोलापुरातून एक्सपोर्ट होणाऱ्या वस्त्रोद्योग व्यापारापैकी 25% एक्सपोर्ट हे अमेरिकेत होत आहे. त्यामुळे सोलापूरच्या वस्त्रोद्योग व्यापारावर परिणाम होणारच आहे. मात्र येथील व्यापाऱ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहण्याचा निर्णय जाहीर केला आहे. सोलापुरातून वर्षाकाठी जवळपास 800 कोटी रुपयांची वस्त्रोद्योगाची निर्यात होते. त्यापैकी एकट्या अमेरिकेत जवळपास 200 कोटी रुपयांचे कापड निर्यात सोलापुरातून केली जाते. यापूर्वी 10% टेरिफ होता, तो 25% वरून आता 50 टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आला आहे. त्यामुळे आता जवळपास 60% टेरिफ द्यावा लागणार आहे. भारतात डेअरी प्रोडक्ट आयातीसाठी मोदी सरकारने परवानगी द्यावी याकरता अमेरिकेचे ट्रम्प भारतावर दबाव आणण्याचा हेतूने टेरिफ लावत आहेत. मात्र अमेरिकेला नरेंद्र मोदी जुमानत नाहीत. भारत देशाच्या हितासाठी, येथील शेतकऱ्यांच्या हितासाठी अशा काळात भारतातील सर्व व्यापाऱ्यांनी आणि संघटनांनी मोदींच्या पाठीशी उभे राहण्याची गरज असल्याचे मत देखील सोलापुरातील व्यापाऱ्यांनी यावेळी व्यक्त केले आहे.
हा टेरिफ नवीन वर्ड लोकांना वाटायला लागलाय, परंतु जे निर्यातदार आहे त्यांना याच्यातून धसका बसलेला आहे. देशाचे एक्सपोर्टला USA, ज्याला अमेरिकेकडे आपण चांगला संबंध म्हणून बघत होतो आणि सगळ्यात जास्त आशा होती की चायनापेक्षा आपल्याला काहीतरी सवलत मिळेल, पण त्यांनी 10%, 25%, 25% करून 60 ते 64% असे टेरिफ वाढवून, म्हणजे त्यालाच आपण कस्टम ड्युटी उदाहरणार्थ म्हणतो, ती लावल्यामुळंच तिकडं वस्तू आमचे जाणारे महाग होणार आहे. आणि इतर देशातले जसं पाकिस्तान, व्हिएतनाम, बांगलादेश या देशातून जे टेक्स्टाईल जाणार आहे त्यांना 19% टॅक्स असल्यामुळं कमी पडणार आहे. याची भीती आमच्या लोकांना आहे. देशभरातून जे नेटिंगचं तिरपूरमधून मोठ्या प्रमाणात जात आहे, त्यानंतर मेडप्स म्हणजे आपले टॉवेल वगैरेला आपण मेडप्समध्ये म्हणतो, त्याचं पर्सेंटेज आहे. हे सगळ्याची ड्युटी जर हिशोब घातलं तर 60%च्या वर आहे. आणि हे कुठं बी आपण फिरायला गेलो, कुठं गेलो तर जनरली एकतर इलेक्ट्रॉनिक वस्तू घेतो किंवा दुसरं आपण काय घेतलं तर कपडे घेतो. आणि कपडे घेतो तर आपण इंडियाचे लोकंसुद्धा जेव्हा फिरायला जातो तर तिथूनच कपडे आणतो. आणि आज इंडियन लोकांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात अमेरिकेमध्ये आहे. ह्या सगळ्या बाबीचा विचार करताना सरकारने का टॅक्स लावला ह्या बाबीचा जेव्हा उहापोह केला तर त्याच्यामध्ये पहिला आलं की आपण रशियाकडनं जे क्रूड ऑइल घ्यायला लागलोय ते आपण रुपीमध्ये घेतोय, कारण आज डॉलरचा भाव बघितला रुपीपेक्षा स्ट्रॉंग डॉलर असल्यामुळे आपल्याला त्याचं नुकसान आहे. आणि आपण तिथून क्रूड ऑइल काही दुसऱ्या देशात एक्सपोर्ट करतोय ते अमेरिकेला नको आहे. दुसरी गोष्ट आहे की आपण वेपन्स घेतोय, वेपन्स अमेरिकेकडनं नाही घेता आपण रशियाकडनं जास्त वेपन्स घेतो, कारण त्याच्यातून आपल्याला चांगला फायदा होत आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की त्यांना आपल्या भारतामध्ये काही वस्तू कृषी क्षेत्रात लागणाऱ्या एक्सपोर्ट करायच्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे कृषीला लागणारे मासेमारीमधले डेअरी प्रोडक्ट, सोयाबीन हे जिथं तिथं उत्पन्न होत आहे ते देशात विकायचं. पण आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, त्याच्या बाबतीत कुठल्याही परिस्थितीमध्ये केंद्र सरकार या बाबीकडे तयार नाही आहे. आणि हे जे 4-5 मिटिंगा त्यांच्या झाल्यात, हे न झाल्यामुळे ते चौताळलेत असं म्हणायला हरकत नाही. एकतर तुम्ही रशियाकडनं क्रूड ऑइल घेताय, क्रूड ऑइल काय आजच घेत नाही, कोविडपासून क्रूड ऑइल आपण तिथून इम्पोर्ट करतोय. आपलं युद्ध युक्रेनचं युद्ध चालू होऊन 2-3 वर्ष झालं, युक्रेन रशियाचं युद्धाशी आपलं घेणं देणं नाही. जसं भारत पाकिस्तानचं आता युद्ध झालं, आपलं ऑपरेशन सिंदूर झालं, त्याच्यामध्ये अमेरिकेने वेगळी भूमिका घेतली, काही देशांनी त्यांना सपोर्ट केला. आज रशिया, चायना, इंडिया अमेरिकेच्या विरोधात या गोष्टी यायला पाहिजे. पण मला नाही वाटत की आपल्या देशाचे पंतप्रधान असं कोणाची युती करून काम करतील, कारण आपण देश हा आता पुढं चाललाय, 5 ट्रिलियन इकॉनॉमीकडे चाललोय, देशामध्ये 3 नंबर आर्थिक सत्ता येत असताना आपण कुठली तडजोड करू नये अशी आमची उद्योजकाची मागणी आहे, कारण आपण शर्मेने मान घालायची नाही. आणि नंतर युकेशी तुमचे संबंध आता चांगले झाले, 0% ड्युटी आहे.
आणि युरोपमध्ये आपण एक्सपोर्ट वाढवू शकतो, मध्य पूर्व आशियामध्ये आपण एक्सपोर्ट वाढवू शकतो, नवीन नवीन कंट्रीजमध्ये एक्सपोर्ट वाढवू शकतो. आणि आज जर क्रायसिस बघितलंय, आज पाकिस्तानची महागाई आणि बांगलादेशची महागाईच्या समोर इंडियाचं एक्सपोर्ट वाढू शकतंय.
मी सोलापूर पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम. सोलापूरमध्ये मुख्यतः टेक्स्टाईल उद्योग आहे. टेक्स्टाईल उद्योगामध्ये पॉवरलूम यंत्रमागावर मुख्यतः टावेलचं उत्पादन होत आहे आणि जवळजवळ इथं 2500च्या वर शटललेस म्हणजे अद्ययावत मशिनरी आहेत आणि पारंपरिक पद्धतीचे 12,000 लूम आहेत आणि जवळजवळ म्हणजे 600 छोटे छोटे युनिट्सचं वर टावेल तयार होतात आणि 35 ते 40 हजार रोजगारी इथं निर्माण होत आहे. म्हणजे मुख्यतः या सोलापुरातला मुख्य उद्योग हा टेक्स्टाईलमधलं यंत्रमागावर टावेल तयार होत आहे. सोलापुरात उत्पादित होणारा जे माल आहे की देशांतर्गत मार्केट आहे आणि परदेशात सुद्धा मोठ्या प्रमाणात टावेल एक्सपोर्ट निर्यात होतोय. आता अलीकडच्या म्हणजे आता आपण बघितलं की सुरुवातीला अमेरिकेचं ट्रम्प साहेबांना आल्या आल्या 10% आणि परवा 25% आणि पुन्हा काल 25% असं एकंदरीत 60% त्यांनी टेरिफ, म्हणजे अमेरिकेत जो कस्टमर माल मागवतो तर 100 रुपयाचा माल 160 रुपये पडणार. म्हणजे निश्चितच तो अमेरिकेचा मार्केट सोलापूर दृष्टिकोनातून म्हणजे तो ते माल जाणार नाही. कारण काय, कॉम्पिटिशनमध्ये चायनाचं टेरिफ कमी आहे, बांगलादेश आणि व्हिएतनामचं आपल्यापेक्षा फार त्यांचं म्हणजे कस्टम टेरिफ कमी आहे. पहिलंच आपल्या देशांतर्गत मार्केटमध्ये चायनाचा माल येऊन इथल्या ट्रॅव्हल मार्केटवर परिणाम झाला, कारण देशांतर्गत मार्केटमध्ये चायनाचा माल फार स्वस्त येत आहे, त्याच्यामुळे इथले इंडस्ट्री प्रॉब्लेममध्ये आली. आणि एक्सपोर्टमध्ये सुद्धा जे टोटल जे एक्सपोर्ट होतं सोलापूरच्या ट्रॅव्हलमध्ये तो साधारण 20 ते 25% माल अमेरिकेत जात आहे. म्हणजे साधारण 200 कोटीचा माल अमेरिकेला जात आहे. म्हणजे 700-800 कोटी जर समजा इथं उत्पादन झालं तर निश्चितच त्याचा 25% विक्रीवर परिणाम झाल्यानंतर इथल्या रोजगारी आणि इथल्या उद्योजकांवर परिणाम होणार आहे.
या टेरिफ युद्धामध्ये ज्या दिवसापासून ट्रम्प साहेब आले त्या दिवशी पहिले आल्याबरोबर त्यांनी पूर्ण जगाला 10% टेरिफ लावला, सगळ्याला, कोणालाही सोडलेलं नाही. कुठलाही आयटम तिथं जे इम्पोर्ट होईल अमेरिकेमध्ये त्याच्यावर पहिला त्यांनी फ्लॅट 10% लावला. नंतर मग केरोसिन आणि हे आणि ते रशियाचं टेरिफ, तुम्ही ऑइल ट्रिटीमध्ये ऑइल घेताय आणि आम्हाला विकताय, म्हणून त्याच्यामुळे तुमच्यावरती 25 अधिक 25 आणि अजून उद्या किती लावणार आहे ते त्यालाच माहित आहे.
कारण त्यांनीच सांगितलेलं आहे की रोज 8 तास झाले तर आता उद्या काय होणार आहे ते बघा. रोजचं त्यांचं स्टेटमेंट वेगळं आहे. आणि असंच सुद्धा त्यांनी पहिले चायना बरोबर केलं आहे सुरुवातला. चायनानंतर त्यांनी त्याला पुन्हा 90 दिवसाचं एक्सटेन्शन दिलं आणि तुम्हाला फक्त 27 दिवसाचं एक्सटेन्शन दिलंय. आता जो माल समुद्रावरती आहे, जो तिथं त्या 27 तारखेच्या रात्री नाही पोचला 12च्या आत, त्याच्या ड्युटी कोण भरणार ॲडिशनल? हा म्हणजे बिझनेस डिस्प्यूट तयार करण्याचे पुढचे कारण आहे त्याला. तर त्यासाठी काय विल्हेवाट लावणार आहे, कसं त्याचं वेआउट निघणार आहे ते बघणं महत्वाचं आहे. आणि हे किती दिवस चालणार आहे? उद्यापासून वाढ, आतापासून वाढ, इमिजिएट इफेक्ट, हे किती दिवस चालणार आहे? आणि या भरोश्यावर राहायचं का आणि हा ट्रेड करायचा का, हे सुद्धा आपण ठरवलं पाहिजे. का फक्त जगामध्ये अमेरिका एकच देश नाही आहे की ज्याच्यावरती तुमचं इकॉनॉमी डिपेंड आहे पूर्ण. भारतामध्ये आपण जवळजवळ 180 देशांना निर्यात करतो. दुसरीकडे ते निर्यात वाढले पाहिजेत. आता गव्हर्नमेंट इन्सेंटिव्ह देऊन कुठून देणार आहे आणि किती देणार आहे आणि किती वेळ देणार आहे? 50%, 60%, 100% देऊ शकणार नाही आहे. कारण सगळ्या सांभाळायचं आहे, MSME सांभाळायचं आहे, लोक सांभाळायचे, शेतकरी सांभाळायचे, फार्मास्युटिकल सांभाळायचं आहे. आता या सगळ्या टेरिफमधनं त्यांनी फार्मास्युटिकल आणि स्मार्टफोन यांना वगळलंय, झिरो ड्युटी ठेवलंय. का? त्यांच्याकडे तयार होत नाही म्हणून. आणि तसं तर कापड पण त्यांच्याकडे तयार होत नाही, कुठलंही टेक्स्टाईल त्यांच्याकडे तयार होत नाही, सगळं त्यांनी संपवून टाकलेलं आहे. आता सगळ्या इम्पोर्टवर जगणाऱ्या जर देशानं असं बदले की भावना म्हणतो आपण त्याला, त्या प्रकारचं जर काम केलं तर ते जगासाठी घातक आहे. याच्यातनं युद्धजन्य परिस्थिती सुद्धा निर्माण होऊ शकते पुढे जाऊन.